स्वागत आहे. आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. लाईव्हमध्ये आपण पाहणार आहोत साडीला आपल्या गोंडे तयार कसे करायचे. कोण कोण मला लाईव्ह बघू शकते त्यांनी कमेंट करा किंवा लाईक करून मला सांगा कोण कोण इथे लाईव्ह आलेला आहे. सर्वप्रथम आपण पाहूया आपल्याला ज्या साडीला गोंडे लावायचे ती साडी ही आहे. अशी फेंट चॉकलेटी कलरची आपली ही साडी आहे आणि मध्ये हिरवा कलर आहे साडीचा, चॉकलेटी पदर आहे आणि असा ही हिरव्या कलरची आपली ही साडी आहे. तर आपल्याला साडीला मॅच होतील असेच गोंडे तयार करून घ्यायचे आहेत, पाहू शकता. त्यासाठी मी या ठिकाणी ही हिरव्या कलरचा दोरा घेतलेला आहे. हा माझ्याकडे असा एक बॉक्स आहे. ह्या बॉक्सला मी 350 राऊंड दोऱ्याचे मारून घेतलेले आहेत. 350 राऊंड आहेत हे. तर आपण आता ह्या राऊंडचे गोंडे कसे तयार करायचे ते पाहू. सर्वप्रथम आपल्याला लागेल या ठिकाणी गोंड्याचं साहित्य काय काय आहे ते पाहूया आपण. ही पण एक मी रील घेतलेली आहे, सिल्क थ्रेड आहे हा, एक चॉकलेटी आणि एक हा हिरवा. तर मी या ठिकाणी तुम्हाला हिरव्या कलरचे गोंडे तयार कसे करायचे ते दाखवेल लाईव्हमध्ये. त्यासाठी आपल्याला असा बॉक्स लागेल, त्याला मी हे 350 वेढे मारून घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला ही छोटीशी अशी तुरपईची सुई लागेल. त्याच कलरचा आपल्याला धागा पण लागेल एक. हा धागा आपल्याला सुईमध्ये टाकून घ्यायचा आहे. आपण हा धागा आपल्या सुईमध्ये टाकून घेतलेला आहे. कोण कोण जुडलेला आहे माझ्या लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा. आपण हा धागा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता पुढचं साहित्य पाहूया. हे आहेत आपल्या गोंड्यांसाठी लागणाऱ्या, जे आपण गोंड्यांच्या वरती लावतो ती घंटी, आणि हे आहेत आपले मणी.
गोल्डन कलरचे इथं मणी आपण घेतलेले आहेत. हे आता आपण बाजूला ठेवूया. सर्वप्रथम आपला आता हे आपण जे 350 राऊंड मारून घेतलेले आहेत ह्या बॉक्सला, त्याचा गोंडा तर कसा तयार करायचा ते पाहूया. सर्वप्रथम आपल्याला कैचीच्या सहाय्याने हे सर्व धागे एका साईडने कट करून घ्यायचे. पाहू शकता आपण आता हे धागे पूर्ण कट करून घेतले अशा पद्धतीने. आता आपले हे पूर्ण धागे आपण कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला आपला जेवढा धागा हवा आहे आपल्या गोंड्यांप्रमाणे आपल्याला हा धागा अशा पद्धतीने दोन फोल्ड करून घ्यायचा दोहेरी. आपले हे 350 वेढे मारून घेतलेले आहेत आपण. अशा पद्धतीने आपण आपला हा धागा व्यवस्थित करूया आणि आपण त्याला असं डबल फोल्ड करून घेऊया. डबल फोल्ड केल्याच्या नंतर आपण ही आपली सुई आहे, सेम कलरचा धागा आपण ह्या सुईमध्ये ओवून घेतलेला आहे. आता या धाग्याला आपण बांधून घेऊया. आपला हा साधा दोरा आहे, आपण जो शिवणकामासाठी वापरतो तो, त्याच्यामध्ये आपण हे धागे सर्व एकत्र करून बांधून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हे धागे बांधून घ्यायचे आहेत. हे धागे आपण आता इथे बांधून घेतलेले आहेत. आता आपण आपल्या हवा तेवढा लांबीचा गोंडा इथं ठेवायचा आणि बाकीचे धागे कट करायचे. अगदी व्यवस्थित आणि सावकाशपणे करायचे आपल्याला, जेणेकरून आपले जे पूर्ण राऊंड मारलेले धागे आहेत ना ते विस्कटणार नाहीत. अशा प्रकारे ह्याला आपण आता साईडला ठेवून घेऊया. हे आपले पूर्ण राऊंड मारलेले 350 राऊंडचे हे धागे आहेत. ह्याला आता आपण साईडला ठेवूया थोडा वेळ. ठेवत असताना आपल्याला व्यवस्थित ठेवायचे, जेणेकरून याच्यामध्ये गुंता नाही होणार. आता आपण हे जे गोंडा घेतलेला आहे बांधून धाग्याने, त्याला आपल्याला हा दोरा पूर्ण ह्याच्या जोडावरती आपण जिथून फोल्ड केलेला आहे का तिथे अशा प्रकारे राऊंडमध्ये बांधून घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला असा हे राऊंडमध्ये बांधून घ्यायचा.
अगदी सावकाशपणे आपल्याला आपला हा धागा आपल्या ह्या गोंड्याला बांधून घ्यायचा आहे. आता आपण हा गोंडा खूप सावकाशपणे बांधून घेतलेला आहे. तर आता आपण काय करू, आपला हा धागा कट करून घेऊया. असा आपण गोंडा पकडून हा धागा आपण कट करून टाकू. आपला जो सुईचा धागा आहे तो आपला सुईचा धागा आपण हा कट केलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला हाच धागा बांधायचा आहे. कशा पद्धतीने बांधायचा ते पण मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला 7-8 राऊंड मारायचे आणि नंतर आपल्याला याच्यातून सुई टाकून अशी गाठ देऊन घ्यायची. अशी गाठ याला देऊन घ्यायची. अशाच 2-3 गाठी आपण ह्याला देऊन घेऊया, जेणेकरून आपला हा धागा निसटणार नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. अशा पद्धतीने आपण इथे 2 ते 3 गाठी टाकून घ्यायच्यात, जेणेकरून आपला हा धागा निसटणार नाही. ठीक आहे. आता आपण हा धागा इथे एकदम व्यवस्थितपणे बांधलेला आहे. आता आपण ही सुई आपली कट करून घेऊया. आता आपण आपल्या गोंड्याची पुढची प्रोसेस कशी करायची ते पाहूया. हा धागा आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता आपण ह्याची पुढची प्रोसेस कशी करणार आहोत ते पाहूया. त्यासाठी आपल्याला परत ही सुई लागेल. त्या सुईमध्ये आपण परत एकदा धागा ओवून घ्यायचा आहे. आपल्याला हा 4 पदरी धागा ओवून घ्यायचा आहे सुईमध्ये, जेणेकरून आपला गोंडा साडीला जोडल्याच्या नंतर निसटणार नाही.
आपण सुईमध्ये चार पदरी धागा ओवून घेतलेला आहे. आता आपण आपल्या गोंड्याच्या पुढच्या प्रोसेसकडे जाऊया. त्यासाठी आपण हे मणी घेतलेले आहेत. आपल्याला हा एक मणी लागेल. त्यानंतर आपण असे हे लाल कलरचे दोन मणी घेतलेले आहेत, ते पण आपल्याला लागतील. आणि आपल्याला एक हे, याला आपण काय म्हणतो, मी तर माझ्या भाषेमध्ये याला घंटी म्हणते, गोंड्यांची घंटी काय म्हणतात कन्फर्म मला माहिती नाही, माहिती करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. आता आपण हे सर्व साहित्य साईडला ठेवू आणि आपला हा गोंडा घेऊ. आपल्या ह्या गोंड्याला आपल्याला फायनल कट नंतर करायचे, सर्वप्रथम आपल्याला गोंडा तयार करून घ्यायचा. आपण चार पदरी हा धागा ओवून घेतलेला आहे, त्याला आपण अशी इथे गाठ देऊन घेऊया, जेणेकरून आपल्या गोंड्यातून हा धागा बाहेर नाही येणार. आता आपल्याला आपल्या गोंड्याच्या मध्यभागी ही सुई टाकायची आहे खालून आणि वरतून काढून घ्यायची. अशा पद्धतीने पाहू शकता, खालून टाकून वरच्या साईडने काढून घ्यायची. आपल्या गोंड्याचे जर धागे त्याच्यामध्ये गेले असेल सुईसोबत तर ते परत आपल्याला असे सावकाशपणे वापस काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्या गोंड्याला गुंता होणार नाही. अशा पद्धतीने आपण हे मध्ये गेलेले धागे बाहेर काढून घेतलेले आहेत. आता आपण सर्वप्रथम आपला हे जे घंटी किंवा टोपण म्हणू शकतो आपण, ते आपल्या गोंड्यामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने पाहू शकता, आपला हा एक धागा वरती आलेला आहे, तो आपण कट करून टाकू, जेणेकरून आपल्या गोंड्यांना छान फिनिशिंग येईल. या ठिकाणी तुम्ही गोल्डन कलरचा आपला जो जरीचा दोरा असतो तो पण वापरू शकतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे आपले मणी टाकायचे आहेत. सर्वप्रथम आपण हा मोठा मणी टाकूया, त्यानंतर आपण हे दोन छोटे मणी टाकूया. पाहू शकता, आता आपला हा गोंडा तयार झालेला आहे. आता आपण हे जे आपले धागे आहेत ते एकदम फिनिशिंगमध्ये कट करून घेऊया.
पाहू शकता मी इथं गोंडा कट करून घेतलेला आहे. जर नंतर थोडं कमी जास्त झालेला असेल तर तो आपण पूर्ण गोंडे साडीला लावून झाल्याच्या नंतर पण एकदम कट करून घेऊ शकतो सगळे एकसारखे. पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीमध्ये साडीला गोंडे कसे तयार करायचे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता हाच गोंडा आपण आपल्या साडीला लावायचा कसा ते पाहूया. त्यासाठी आपण आता हे आपलं सर्व साहित्य साईडला ठेवून घेऊया. आपण आता साडी घेऊया आपली. ही आपली साडी आहे, साडीचा पदर आहे ज्याला आपल्याला गोंडे लावायचे आहेत. असा हा चॉकलेटी कलरचा आपल्या साडीचा पदर आहे, पाहू शकता. आपण या ठिकाणी 1 ते 1.5 अंतरावर हा गोंडा लावायचा आहे. त्यासाठी आपण इथे मार्क करून घेऊया खडूने. 1 मिनिटात मी आले. हा आपला खडू आपण आता पदराला खडूने मार्क करून घेऊया. हा आपला टेप आहे. आपण ह्याला अशा पद्धतीने 1.5 ते 2 अंतरावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचे. आपण इथे 2-2 अंतरावर गोंडे लावून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण हा आपला पदराच्या एका कडेला गोंडा लावून घेऊया. तर गोंडा लावायचा कसा ते मी तुम्हाला दाखवते. आपण हा आपला गोंडा 4 पदरी दोऱ्यामध्ये तयार करून घेतलेला आहे. आता आपण ह्या पदराला आधी आपण पूर्ण साडीला पिको फॉल करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला साडीला इथे पकडून खालच्या साईडने आपल्याला ही सुईमध्ये टाकायची आणि वरतून काढून घ्यायची अशा पद्धतीने.
परत एक वेळेस आपण ही सुई खालतून टाकून वरतून काढून घेणार आहोत. अगदी आपल्याला आपल्या पदराला खेटून हा गोंडा लावून घ्यायचा आहे. आता आपण साडीच्या पाठीमागच्या साईडने हा गोंडा किंवा हा धागा काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशी गाठ देऊन घ्यायची आहे. 1 2 3 गाठा आपण या ठिकाणी देऊन घ्यायच्यात, जेणेकरून की आपला हा धागा तुटणार नाही किंवा निसटणार नाही. अशा पद्धतीने आपण हे 2-3 गाठा इथे देऊन घ्यायच्या आहेत. आता आपण हा आपला धागा कट करून टाकूया. पाहू शकता अगदी कमी वेळेमध्ये मी तुम्हाला गोंडा तयार कसा करायचा आणि तो साडीला लावायचा कसा ते पण सांगितलेलं आहे. आता आपण या साडीला पूर्ण गोंडे लावून घ्यायचे आणि नंतर आपले जे गोंडा आहे त्याचं जर समजा फिनिशिंगमध्ये कट करायचं राहिला असेल ना तर ते नंतर सर्व कट करून घ्यायचं. आपण परत एकदा पाहूया साडीला गोंडे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते. आपल्याला गोंडे बनवण्यासाठी अशी छोटीशी सुई लागते तुरपईची. नंतर आपल्याला असा सिल्कचा धागा लागतो. मार्केटमध्ये सिल्कचा धागा द्या म्हणल्यानंतर गोंडे तयार करायचा आपल्याला इझिली अवेलेबल होऊन जातो हा. त्यानंतर अशा प्रकारचे आपल्याला मणी लागतात, छोट्या मोठ्या साईजचे. मार्केटमध्ये सर्व मणी तोळ्याने आपल्याला मिळतात, ते पण आपण वापरू शकतो. गोंडे लावत असताना सर्वप्रथम आपण डिझाईन ठरवायची आणि नंतरच डिझाईन करायला घ्यायची. त्यानंतर हे असे टोपण आणि हे असे मोठे मणी आपल्याला मिळतात मार्केटमध्ये, ते पण आपल्याला घ्यायचे. सर्वप्रथम आपल्याला गोंडे लावायच्या आधी आपल्या साडीला पिको फॉल करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला डायरेक्ट मग गोंडे लावता येतील. आपण ह्या साडीला आधी पिको आणि फॉल दोन्ही पण करून घेतलेला आहे. गोंडे लावत असताना आधी आपल्या कस्टमरला विचारायचे की तुम्हाला कोणत्या पद्धतीचे गोंडे लावायचे आहेत.
किंवा जर कस्टमरनं सांगितलं तुमच्या मनावर तर मग आपण आधी गोंड्यांची डिझाईन ठरवून घ्यायची आणि नंतरच मार्केटमधून त्याप्रमाणे साहित्य विकत आणायचं. आपण जर आधीच साहित्य आणून ठेवलं आणि कस्टमर जर आपल्याला वेगळ्या पद्धतीचे गोंडे करायला सांगितले तर आपलं ते साहित्य फुकट जाईल. फुकट म्हणण्यापेक्षा किंवा घरात पडून राहील. आणि जर आपण आपल्या मनाने करणार असेल तर मग गोंड्याचं डिझाईन ठरवायचं आणि तशाच पद्धतीचं साहित्य घेऊन यायचं. हे सगळं साहित्य आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या साहित्याच्या दुकानामध्ये अवेलेबल होतं. हे असं तोळ्याने आपल्याला सर्व साहित्य मिळतं. तुम्ही पण अशाच पद्धतीने साहित्य आणत जा. आणि मी तर म्हणेन की सर्वांनी असं 1 तोळा 2 तोळे असं साहित्य आणायला पाहिजे, कारण असं आपण जर पॅकेटने जर साहित्य आणलं ना तर ते जास्त दिवस आपल्याला सांभाळायला लागतं आणि फुकटमध्ये घरामध्ये पडून राहतं. जोपर्यंत दुसरा कस्टमर त्या साहित्याचा गोंडा म्हणजे त्या आपल्या मटेरियलप्रमाणे जर गोंडा नाही मागणार तोपर्यंत ते आपलं सर्व साहित्य घरातच पडून राहील. त्यासाठी तुम्ही पण असं तोळ्यानेच आणा. आता मी ह्या एका साडीसाठी हे 2 साहित्य तोळ्या तोळ्याने आणलेले आहेत आणि ही रील पण साडी मॅचिंग करूनच आणलेली आहे. मी ह्या रीलचे पण बॉक्स आणून ठेवत नाही. मी फक्त शिवण्यासाठी जे आपले लागतात का धागे त्यांचेच बॉक्स आणून ठेवते. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला अजून कुठले कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, जास्तीत जास्त सपोर्ट करा कारण मी नवीन आहे. माझं जर काही दाखवण्यामध्ये चुकलं असेल ते पण मला कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला अजून कुठला नवीन व्हिडिओ पाहायचा असेल ते पण मला कमेंट करून सांगा. मी तुमच्या आवडीनुसार व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे Ashwini fashion. तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल आजच सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.
चाय करो मम्मी.